तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
नांदगाव नगरपालिका निवडणुकीत आज माघारीच्या शेवटच्या दिवशी राजकीय नाट्यमय घडामोडी. आता नगराध्यक्षपदासाठी शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सरळ दुरंगी सामना रंगणार आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत आज मोठा धक्का बसला. शिवसेना उबाठाचे उमेदवार संतोष गुप्ता यांनी प्रकृती कारणास्तव आपला अर्ज मागे घेतला. त्याचबरोबर भाजपचे संजय सानप आणि अपक्ष धीरज मोकळ, तर भाजपचे दत्तराज छाजेड यांनीही नगरसेवक पदाचा अर्ज माघार घेतला आहे. यामुळे आता नगराध्यक्षपदाच्या लढतीत फक्त दोनच नावं उरली आहेत. शिवसेनेचे सागर हिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश बनकर यांच्यात सामना होणार असून नांदगावचा भावी नगराध्यक्ष कोण होणार याची दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. नगरसेवक पदाच्या निवडणुकीतही चित्र बदलत आहे. एकूण वीस जागांपैकी सात जागांवर आमदार सुहास कांदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सात नगरसेवक बिनविरोध निवडले गेले आहेत. उरलेल्या तेरा जागांसाठी तब्बल छत्तीस उमेदवार रिंगणात आहेत. आता या तेरा जागांसाठी प्रचाराचा धुराळा उडणार आहे. थंडीचे दिवस सुरू असले तरी नांदगावचे राजकीय वातावरण मात्र चांगलेच तापण्याची चिन्हे आहेत. नांदगाव नगरपालिका निवडणुकीतील हा दुरंगी सामना परिसरातील राजकारणाला नवी दिशा देणार यात शंका नाही. सर्व अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी
नांदगाव सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस थेट नगराध्यक्षासाठी दोन उमेदवार रिंगणात राहिलेले आता आणि दहा प्रभागामध्ये छत्तीस उमेदवार हे रिंगणात आहेत. सात प्रभागामध्ये उमेदवार हे बिनविरोध झालेले आहेत. अजून आयोगाकडून मान्यता मिळणे बाकी आहे, परंतु ते एकच उमेदवार असल्यामुळे ते बिनविरोध झाले आहेत.
बी के नाईन मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.